नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक चारशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक चार हजार आठशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे दहा आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सातशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंधरा, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर तीन हजार आठशे एक, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे एक आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एक आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती अठरा हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे सोळा हजार नऊशे चाळीस क्विंटल, म्हणजे इथे आवक एक हजार सहाशे सदोतीस क्विंटलने कमी झालेली आपल्याला आढळून येते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.